तुम्ही नीट सांगत आहात का नाही सरांना, पण एकंदरीत आम्हाला असं वाटतं की तुमची कुठेतरी तुम्हाला क्लिअर पिक्चर दिला जात नाही आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांची मिलीभगत आम्हाला दिसून येते आणि लोक वैतागले, लोकांमध्ये रोष आहे. मेन अमृतची कामं ह्याच्यासाठी झालेली आणि जिथे कामं झाले तिकडेच ही परिस्थिती उद्भवली. सो हे फक्त नॅशनल हायवेच्या लोकांचं आणि त्यांच्याकडून झालेली चूक नाही आहे, महापालिकेकडून पण खूप मोठी चूक ह्यावेळेस झाली आहे. लोकांच्या घरात सिनियर सिटीजन्स आहेत, कुठेही अजूनही पाणी आहे, अजूनही पाणी निघालं नाही आहे, त्यासाठी पण प्रशासन खूप स्लो काम करत आहे. काल मला सकाळी 7:30 पासून जवळजवळ 100 फोन आले असतील सोलापूरच्या वेगवेगळ्या ठिकाणी आणि अजूनही पाणी नाही गेलंय. सो ही सगळी आज वस्तुस्थिती आहे आणि एवढी वाईट परिस्थिती सोलापुरात नव्हती. पाणी जेव्हा एवढं पडायचं तेव्हा सोलापुरात काही ठराविक लो लाईन एरियाज आहेत, शास्त्रीनगर असेल किंवा तो भाग असेल, तिकडून आम्हाला एक पण फोन आला नाही काल.
जिथं पूर्वी पाणी थांबत होतं तिथून एक बी फोन नाही.
जेव्हा मिलीमीटर्सनी पाणी वाढतं तेव्हा लो लाईन एरियाज पहिले अफेक्ट, काल एकही लो लाईन एरिया अफेक्ट नाही झाला, पण हे सगळे एरियाज अफेक्ट झाले. कुमार चौक जिकडे सर्वात महत्वाचं, जिथे मी इथपर्यंत पाणी असताना ऑन the spot ग्राउंडवर गेलेली, तिथे पाणी ऑफकोर्स ते काम झालंय. पण ही परिस्थिती आम्हाला उगाचच आरोप प्रत्यारोप करायचे नाही आयुक्त साहेब, पण हे दिसतंय बऱ्याच मोठ्या प्रमाणात हे होताना दिसतंय आणि ह्याचं कारण काय आहे तुम्हीच आम्हाला सांगू शकता किंवा तुमची दिशाभूल होत असेल ह्या बाबतीत. म्हणजे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष व प्रशासकाचे मोठे अपयश आहे. तुमची इलेक्शन झाले नाही आहे, तुमचे झोन काम करत नाही, तुमची किरकोळ मेंटेनन्सची कामं होत नाही आहेत. महानगरपालिकेकडून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठ्या पावसात शहराच्या चारी बाजूनी शहरं तुंबतायत. नाला साफसफाई होत नाही जी दर पावसाळ्याच्या 6 महिन्या आधी झाली पाहिजे असते.